पेडणेकार पेडणेकार झगडले, पेडणेकार पेडणेकार जावन झगडले. सो तेज्या खातीर आमकां जस्ट एक ब्रीफ करपाक जाय आमी कित्याक जालो आनी कितें तो इन्सिडंट जालो. काल आमी आतां जितके बसल्या पळय ते सगळे आमी goa मायल्साचे. ओके, सो goa मायल्साचो एक मुद्दो आशिल्लो की ते सगळे मिनिस्टर जावं बाकीचे थोडे ऑपोजिशन जावं ते ओपोज करता. तेज्या उपरांत आमी कितें प्लॅन म्हणजे आमचो एक विचार आशिल्लो की आमी जे पेडणेकार आसा 511 सगळे आमचे जे रेजिस्टर खूद गोंयकार आसा, कोण भायलो एकूय मनीस ना. सो तेंच्यांनी आमी कितें मुद्दो धाडलेलो, आमचो तो एक लोकल आमचो MLA आसा तेज्या कडेन आमचो विशय मांडपाचो. ते विशय मांडपाक आमी आमच्या कन्सर्न MLA कडेन मिटींग घेतलेली 9क. त्या टायमार आमकां तेणी सांगलेलें की 9क या म्हणून. सो ऑन that तेच्या उतरा खातीर आमी त्या टायमार गेले. तेज्या उपरांत तशेंच त्याच टायमार कोण तरी ऑपोजिशन पार्टी तेंच्या कडेन येयलेले आनी तेज्या वादा वादान तुमी सगळ्या गोंयकारांनी पळयलें आसतलो मिडिया थ्रू कितें जालां तो. सो आमी तेंच्या तितको आमकां एक व्हडलो हें ना, आमी जे कोण कोणी कोणी आमकां मारले कितें जालां तेंच्या सगळ्यांक ऑलरेडी केसी पडलेले आसा. सो ते आयज नाल्यार फाल्यां तुमकां गोंयकारांक सगळें कळटलें. हितून आमकां सांगपाचें म्हणलें कितें आसा, आमी आतां गोंयकारांक सांगूंक सोदता, आमी जे भाडी मारता पळय ते आमकां आतां goa मोपा एअरपोर्टार जो goa मायल्स कावंटर आसा पळय ते सगळे ऑपोजिशन आमकां म्हणटा की ते बाबा आमी खंय सगळे भायले घाटी म्हणटा.
घाटी म्हणटा.
हितून आमी प्रूव करपाचें की आमी कोण घाटी काय म्हणून. आतां जितके पेडणेकार आहा पळय ते सगळे आमकां आतां 511 लोक पेडणेकार आहा, तेंच्यांनी गाडी स्वता रेजिस्टर स्वता आमकां goa गव्हर्मेंटान BJP through आमकां एक goa मायल्सा थ्रू स्कीम जालेली GDP, तितून आमकां 150 गाडी मेळ्ळी पेडणेकारांक मेळ्ळी सगळे गोंयकार. आनी हे आमकां आमच्या स्वता जो आमदार आहा पेडण्याचो तेणीच आमकां स्वताच्या हातान आमकां चावी दिल्ली. आतां तोच आमकां म्हणटा की आमी भायले म्हणून. सो तो क्वेश्चन करपाक आमी ताका विचारपाक गेल्ले. सो एक मागीर आमचो एक मुद्दो कितें आशिल्लो, तूंच आमकां गाडी दिले तेज्या खातीर आमी ताका विचारपाक गेले, आमी भायले जाल्यार तूं आमकां गाडी कित्याक दिले हे ताका विचारपाक आमी गेल्लेले. कित्याक बाबा आमी खंयच्या खंयच्या पळोवपाक गेले, आमच्या सगळ्या आधार कार्ड आहा, वोटींग आमी तुकाच घालता, bjp गव्हर्मेंटाक घालता, तूं बीजेपीचोच कार्यकर्तो म्हणजे बीजेपीच्या थ्रूच MLA आहा तूं. सो ते आमी ताका क्वेश्चन करपाक गेल्ले. तेज्या उपरांत एक कितें जालां तें सगळ्या गोंयकारांक कळ्ळें, तें आमी म्हणटा तुका. तेज्या उपरांत आमकां एक म्हणपाक जाय, आतां आमकां जे बीजेपीन आतां गाडी दिले, बीजेपीन आमकां गाडी मेळ्ळा, तितून आमी पळोवपाक गेल्यार सगळे GDP member आतां जितके गाडी जाल्या सगळे सुखान आसा. जे bjp आतां आमकां ऑलमोस्ट 150च्या उपरांत गाडी दिल्या पळय, तितून आमी ना ना म्हटल्यार इनकम पळोवपाक गेल्यार आमच्या सगळ्या जो पयलींचो एक 8,000 10,000 जेन्ना कामाक लोक काम करताले ते एक एक मनीस आतां कमीत कमी मिनिमम 40-50 हजार जोडटा. तर कोणूच आमकां दिसना कितें 20,000 10,000, सगळे ना ना म्हळ्यार सगळ्यांचो इनकम मोर दॅन 50,000 आसा पळोवपाक गेल्यार. आनी सांगपाचें म्हटल्यार आतां एक बॅच, आतां सगळे मिनिस्टर कितें म्हणटा बॅच ना म्हणटा goa मायल्सा कडेन. पूण जो आतां एक कंपनी आतां आमची goa मायल्स आमी गाडी लायला पळय, जेन्ना आमी बॅच आसा म्हणटा बॅच ना म्हणटा goa मायल्साक, सो आतां जेन्ना आमी goa मायल्साक गाडी अटॅच करता ओके, तेन्ना एक कंपनीचो प्रोसिजर आसा, ताका PCC जाय पडटा. PCC कोणाक मेळटा प्लस बॅच कोणाक मेळटा, ताका जे कोण 15 वर्सां जालेले आसा गोंयकार आसा तांकांच मेळटा. आनी जर कोण गोंयकार ना ताका आमी गाडी goa miles ताका एटॅच करिना. ते मागीर कोण ड्रायव्हर बाबा लावन एटॅच करता पळय सेपरेट. पूण जेन्ना ती कोणाची गाडी goa miles लागता ते सगळे गोंयकार आसा. जितके गाडी आतां goa miles एटॅच सगळे गोंयकार आसा पळोवपाक गेल्यार. आनी आमी ते म्हणटा, आतां तुमी एनफोर्स पयलें आसतलें हालींच एका विका पयलीं कितें बॅज ना तेंचेर एक्शन जायत आसा RTO through. आतां जितके कितें म्हणटा लोकांक फायनी पडले ते आमी तुमच्याच मिडिया थ्रू सांगूंक सोदता, तुमी फायंड आवट करा की कोण घाटी आनी खंयच्या घाटयांक goa मायल्सांक पडले फायनी का जे भायले कोण आसा कोस्टल बेल्टार कोण हे घाटयांक गाडी चलोवपाक दिल्या तांकां पडले. हे मिडिया थ्रू तुमी तांकां विचारपाचें. जे आतां कोस्टल बेल्टाचे मिनिस्टर आसा पळय कोण कितें कितें म्हणटा तांकां तुमी विचारपाचें तुमच्या कॉन्स्टिट्युएन्सीन खंयच्या मेंबराक खंयच्या ड्रायव्हराक बाबा फायनी पडले ते. आमी इतके शुअर आसा की goa मायल्साच्या ड्रायव्हराक सगळ्यां कडेन बॅज आसा, इतके शुअर आसा.
आतां रोवले आमचे रेटीचे, जी rate जी आमची गॅजेट केल्ली आहा पळय, 2017 जो कॉन्ट्रॅक्ट सायन जाला त्या रेटी प्रमाणे ₹26 per kilometre rate आमची गॅजेट जाल्ली आहा. तेतूर कस्टमर सॅटिस्फॅक्शन इम्पॉर्टंट. तेतूर कस्टमर हॅपी आहा. लास्टाक पळोवंक गेल्यार आमच्या कस्टमराचेर डिपेंड, कस्टमर कितें करता तो, कस्टमराक खंयची rate परवडटा ती कस्टमर rate घेवन वयतलो. ती कस्टमराक सांगपाची गरज ना कस्टमर कोण आनी कस्टमराक आमी फोर्स करूं शकना तूं बाबा म्हाजी गाडी घे म्हणून. फर्स्ट ऑफ ऑल कस्टमरान कस्टमराची चॉयस आहा, कस्टमर आपणाक जाय ते बूक करूं शकता. फाल्यां सकाळीं हांव खंय गेलो जाल्यार म्हाजी चॉयस आसतली, बाबा आपणाक हीच गाडी दी, आपणाक इतले rate पडटा हेचेर, ती नाका. कळ्ळें न्हू? तेचेर आमी उलयले सुद्दां. आतां फाल्यां हे म्हणटा की रेटी वाडया goa मायल्साची, रेटी वाडोवन आमी जर रेटी वाडयत जाल्यार बिजनस आमकां जाय तो जावचो ना. मेन म्हटल्यार रेटी वाडयले जाल्यार मोपा एअरपोर्टाचेर आमची ती ट्रिपी आहा ते शक्य जावपाक ना मेन म्हटल्यार. आनी <clears throat> local customer जो आहा गोंयकार, गोंयकार खंय वचोंक जावो संडे म्हण आमी खंय आपले वाळपय साखळी ते सायडीक आमची सर्वीस आसता. जर आमी कस्टमराक जर ते सायडीक सर्वीस दिता, आमी बुकींग ते पर्सनली बुकींग घेतात, बाबा अमकी बुकींग आहा ते सायडीन तुमी वयतले, आमी वयता थंय तांकां पिकअप करपाक. आमी पर्सनल वचोन तांकां आमी घेवन येता थ्रू बुकींग goa मायल्साची. अशें ना की लोक ट्युरिस्ट यूज करता, सगळो अख्खो गोंयचो लोक यूज करता, सगळ्या बेल्टार. कळ्ळें न्हू? हॉटेल बुकींग कितें आहा, हॉटेलान पावले की कस्टमर हे म्हणटात हॉटेलान तुमची गाडी येवंक फावना, आमी आडोवंक शकना कोणाक हॉटेलान वचपाक आनी येवपाक. आयज सपोज कस्टमरान हॉटेलान बूक केली गाडी, आमकां तेच्या डोर स्टेपाक वयचोच पडलो. जंय मेरेन तेणी खंय बुकींग केलें ते मेरेन आमकां तेका पिकअपाक वयचोच पडलो. तेतूर आमी तेका कांयच करूं शकना. आनी जे आमचे ते म्हणटात भायरसून बुकींग पिकअप करपाचें तें पॉसिबल ना. कस्टमर खंयसून बूक करता तेतूरसून आमकां थंयसरूच वचपाकूच जाय. बुकींग पिकअप करपाक आमकां त्याच पॉयंटा वयल्यान पिकअप करचें पडलें. आनी कस्टमराक हितूर सगळी फेसिलिटी आसा, सोस बटन आसता, एमरजन्सीचें कितें जर ताका ड्रायव्हरा बद्दल कितें आहा तो डायरेक्ट.
तुमकां दिसता बाबा ही goa miles गाडी पिकअप करपाक येयल्या विदावट बुकींग आहा न्हू, तर तुमी चॅक करा एपार जर goa miles बुकींग आहा तुमी गाडी गेटी भितर सोडात. तुमी जर आसतात थंय गाडी गेटी भितर एप चॅक करा आनी गाडी भितर सोडा. विदावट जर बुकींग येता गाडी goa miles तुमी कंप्लेन करूं शकता तेजेर, हो विदावट बुकींग बाबा येयला, तुमकां कितें जाय तें. आनी इतले आमचो जो पेरणे MLA आमचो प्रवीण आर्लेकर, आमी तेंचे कडेन रिक्वेस्ट करता की तेणी आमकां सपोर्ट करचो. आमी लिगली धंदो करता विथ लायसन, परमीट, बॅच, सगळ्यांची लायसनां सगळ्यांची रेडी आसता, सगळे बॅच बी सगळे कंटिन्यू सगळे टाप ट्यूब सगळ्यांचे आसता. तर आर्लेकाराक सराक मागता हांव, पेडणे आमदाराक, की तेणी आमकां सारको सपोर्ट दिवचो म्हणून. आमचे कडेन ही एक्सपेक्टेशन नासली की त्या दिसा आमी जे दिसा ताका मेळपाक गेल्ले आमची सोल्युशनां घेवन, ते आमचे कडेन हो इन्सिडंट जातलो अशें आमकां तेची चर्चाय नासली इतली. सो आर्लेकर सराक मागता की तेणी आमकां मातसो सपोर्ट करचो. आमच्या CM सराक हांव thank you म्हणटा की सरान आमकां bjp सरकारान आमकां पाठिंबो दिल्लो आहा ह्या बिजनसाक. तुमचो धंदो तसोच चालू उरचो म्हणून आमकां तेणी सांगलेलो आहा.
MLA कितें म्हटलें तुमी गेल्ले तेन्ना तेजे कडेन?
सरान.
पळय कितें जालें, काल जेन्ना आमी मेळपाक गेल्ले आमी ताका क्वेशन केल्लेलो कितें बाबा आमी 511 टोटल आमचे गाडी आसा पेडणे, आमी कितें करपाचें?
मेळ्ळे तुमी आमदारांक?
सो तो कितें म्हणटा, तेजें म्हणणें कितें goa मायल्स बंद करप. आतां कित्याक रिजन कितें तें आमकां खबर आहा, तेंचे इंटरनली बाकीचे तेंचे कोण फ्रेंड जावं आनी कोण जावं ताका म्हणटा पळय बंद करप. सो आमकां ताका उतरलें खबर ना. आमी जस्ट आमी ताका विशय मांडपाक गेलेलो, आमी 511 गाडी आमचे ड्रायव्हर आहा पळय पेडणेकार, तेंच्यांनी कितें करपाचें ह्यो ताका विशय मांडपाक गेलो. तेज्या उपरांत तुमी सगळ्यांनी पळयलां कितें जालां तें, ती झगडीच जाली. सो आमी आमचो विशय ताका मांडपाक आमकां टायमूय मेळोंक ना.
goa मायल्स होच सरकारान हाडिल्लो आनी तो ह्या सरकाराचो भाग.
आमकां तुमकांय खबर आसतलें मिडिया थ्रू आमकां चावी दिवपाक ज्यो GTP ती स्कीम काडलेली कोणी दिल्लेली? पेडण्या एरियान जेन्ना आमकां गाडये मेळ्ळेले पयलीं जेन्ना GTP scheme जाल्ली गोंयचे टॅक्सी पात्रांव, आमकां पयल्या खंयच्या आमदारान चावी दिल्लेले हातीन?
पेडण्याचे
पेडण्याच्याच आमदारान दिल्ले न्हू.
रेटीक लागून झगडी पेटली तुमची?
पळय rate कितें आसा ती एक्चुअली rate आमी थरोवंक ना, आमी खंयच्याच ड्रायव्हरांनी थरोवंक ना, ना goa मायल्सान. ती आमकां गेजेट rate आसा पळय ती गोवोरमेंटान दिल्लेली आसा, गोवोरमेंटाची rate आसा ती.
गव्हर्मेंटाची rate आहा.
एज पर the gazette कितें rate आसा पळय ती ऑलरेडी आसा, चालू आसा, पयलींच्यान आसा, आतांच ना. आतां जो मुद्दो आसा पळय तो रेटी खातीर जो आतां आमचो कन्सर्न MLA म्हणटा, बाकीचे ते म्हणटा पळय, तो आतां तो टॉपीक येयला, तो कित्याक येयला आमकां खबर ना.
पुराय goa पळय जे goa मायल्साक ड्रायव्हर आहा पळय, गाडयो चलयता पळय, तांकां त्या रेटीचो प्रॉब्लम ना. हजारभर लोक आहा ओनर, हजारभर लोक रस्त्यार आसता बिजनस करपाक, तांकां त्या रेटीचो प्रॉब्लम नासता. ते बिंदास आपलो धंदो करता. अख्ख्या गोंयचे भुरगे आहा त्या पंपसेट हितूर आमच्या goa मायल्सान.
सगळे जे ड्रायव्हर आसा सगळ्यां कडेन बॅच आहा, व्हॅलीड लायसन्स.
हय हय, आमी आतां कितें आतां हालींच RTO आतां जो RTO drive जाला पळय, तुमी स्वता RTO विचारा ते goa मायल्साचे मनीस का भायले मनीस.
आमी सांगता न्हू, तुमी चॅक करा न्हू सगळ्यांचे आनी एका ड्रायव्हर fine आमचो.
जाल्यार आमी स्वता मागता ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटा कडेन आनी एक रायट घेवची तेंची, आनी एक रायट घेवची तेंच्यांनी.
आनी हय, तुमी एक्शन घेवपाची.
जी सगळी ट्युरिस्ट व्हेकल दिसता टॅक्सी, सगळ्यांक स्टॉप करून सगळ्यांचे रेगुलर तूं लायसन्स चॅक कर, डॉक्युमेंट चॅक कर.
हय, आमी एक्शन मागता. लास्ट टायम आनी लास्ट टायम तुमी सुद्दां तुमीच प्रेस कॉन्फरन्स घेतिल्लो वागातोर, तेंच्यांनी रिक्वेस्ट केल्लेले कितें बाबा तुमी फायनी मारनाका, पण ते goa मायल्साचे मनीस न्हू.
आमी मागता थंय आमकांय दिसता.
goa मायल्साचे जितके मेंबर आसा, कितके जे ड्रायव्हर आसा, सगळ्यां कडेन बॅच आसा.
आमकां सांगा, तुमी सगळे मूळ गोंयकार, तुमकां bjpन दिला सगळे तिकीट सगळे, तुमचे bjpन तुमकां हें दिला कितें टॅक्सी टॅक्सी हय तुमकां दिला जाल्यार तुमकां ते कितें घाटी कितें म्हणटा bjp?
हय, मूळ गोंयकार. हय, ऑब्वियसली आतां आमच्या गव्हर्मेंटान आमकां सपोर्ट केला न्हू.
तुमच्या आमदारूय कितें घाटी म्हणटा?
आतां
हा सर, हेचेर हांव सांगता. पळय, आमकां घाटी कित्याक म्हणटा तें सांगता. पळय, आमच्या आर्लेकारान आमच्या पेडणेकारान जवळ 100 ते 120 सुमार गाडयो दिले. तेतून कितें आपले तेणी कार्यकर्त्यांक दिले. जस्ट आमी बी कार्यकर्ते, पूण काही कार्यकर्ते आहा तेंच्या कडेन लायसनां ना. जांकां गाडयो दिले पळय तेंच्या कडेन लायसन ना, पूण तेंच्यांनी नियर बाय आमचे स्टेट आहा पळय, आमचे महाराष्ट्रांतले, तेंकां ड्रायव्हर थेयले काही जाणांनी. ना अशें ना, एक 10-15 ड्रायव्हर आसतले, 10-15 ड्रायव्हर आसतले, तेंकां ड्रायव्हर म्हूण थेयले.
थोडे दायक आसतले दायक.
पूण तेंचे कसो आहा, तेंच्या कडेन तेंचो बॅच आहा, पूण तो तेंच्या स्टेटीचो, पूण तो आमच्या स्टेटीक चलना म्हणटा. तेंच्या थोड्यां कडेन ऑल इंडिया असो कितें बॅच येता तो आसा, पूण ते goa गव्हर्मेंटाचो हांगा चलना अशें तेंचें म्हणणें.
पूण ओवरऑल आमी कितें म्हणटा, तुमी आतां जर RTO जर परत ड्रायव्ह करपाक रेडी आसा न्हू, तुमी म्हणटा आमी बिंदास म्हणटा तुमी ड्रायव्ह करा, जितके कोणा कडेन बॅची ना तांकां ऑलमोस्ट फायन मारा.
कळ्ळें? हय,
आमी म्हणटा goa मायल्साचे ड्रायव्हर
आमी बी एग्री आसा.
पयल्या सुवातेर आमचे जो लायसन्स जर तेजे कडेन ना तो ड्रायव्हर goa मायल्साक रजिस्टर कसोच जायना.
एग्री आसा, जायना.
म्हाका एक सांगपाक, आतां तुमी आतां प्रेस कॉन्फरन्स घेवपाक आनी तुमचे दोन ग्रुपाक कॉन्फ्लिक्ट जावपाक कारण कितें?
पळय कारण
ते फक्त फेर प्रायजा खातीर?
ना फेर प्रायस म्हणजे पळय आमी ऑथरायज टॅक्सी ड्रायव्हर आसा.
ना ना,
आतां जे कोण झगडटा पळय कितें आसा पळय, थोड्यांचे गाडी लागोंक ना. एक goa गव्हर्मेंटान कितें मोपा एअरपोर्टार न्हू एक लिमिटेड हें आसा, थोडे लागोंक ना ते आतां आमी तांकां सांगलेले आसा goa मायल्साक जॉयन जा, बाकीचे टॅक्सी ड्रायव्हर तेंचे सेपरेटूच इश्यू आसा. तो तेंचो इश्यू ते मांडटा ते आपल्या आमदारा कडेन मांडपाक वयतले. आमी आमचो इश्यू मांडपाक गेले. आतां ते कित्याक झगडटा आमच्या कडेन आमकांय खबर ना.
तर म्हाका सांगपाक, तुमची ती नॉर्मल ती गव्हर्मेंटान नोटिफाय rate आहा पळय, तेज्याकून फेर कमी आसा दिसता न्ही?
हय, एप.
हय, ऑब्वियसली आमचे आसात एज अ एप बेस सर्वीस न्हू.
ते तेंचो डिमांड आहा की ते एज पर गव्हर्मेंट नोटिफाय घेवचे म्हणून.
हय.
गव्हर्मेंट नोटिफाय केला, पण एक ते आमकां गव्हर्मेंटान दिली rate, ते ऑन that base आमी चलयतात न्हू. पळोवपाक गेल्यार एपाची जी rate आसा ती चलयतात आमी.
तरी आमदार फकत गोवा मायल्साक तो ओपोज करता काय टॅक्स एप बेस्ड टॅक्सी
आतां तुमीच पळयलां आसतलें तो आमदारान कितें स्टेटमेंट दिला तो.
सगळे एप बेस्ड टॅक्सी नाका म्हणटा तो
हय, सगळे एप म्हणजे कोण आसा एट प्रेझेंट?
गोवा मायल्स.
गोवा मायल्सूच आसा, चलता लिगली गोवा मायल्सूच चलता न्हू.
आनी मेन आमचो गोवा टॅक्सी आसा, तो बी उरतलो, तेका काय प्रॉब्लम ना.
तेच म्हणटा तो एप बेस्ड टॅक्सी नाका म्हणटा.
हय, आतां एप बेस गोवान चलता कितें? फक्त एकूच गोवा मायल्स कायदेशीर चलता, फक्त गोवा मायल्स. तो ओपोज आतां जे
आनी गोवा टॅक्सी आहा.
गोवा टॅक्सी
ओपोजिशन करता,
गोवा टॅक्सी आसा,
टुरिजम डिपार्टमेंटान
गोवा टॅक्सी आसा पळय, तो अजून चलता, टुरिजमा चलता.
हय, टुरिजमाचो तो बी चलता, तेका बी काय कोणाचो ऑब्जेक्शन ना, पूण तांकां फक्त गोवा मायल्सूच दिसता. गोवा मायल्साक ते फक्त तुमी घाटीत म्हणटा, आमी गोंयकार न्हू.
कित्याक गोवा मायल्स चलता? कित्याक सगळे आतां ऑलमोस्ट आमचो कस्टमर ऑलमोस्ट कितें म्हणटा ते कस्टमर वाडलेलेच आसा. सो तांकां कितें खबर ना कित्याक ते तुमकां कळ्ळां आसतलें तेज्या वयल्यान.
आतां सरकारा कडेन मागणी कितें तुमची की?
आमकां पळय काल मागणी म्हणजे आमकां स्वता सीएम सरान सांगलेलें आसा, तुमकां फूल सपोर्ट आसा म्हणून. आतां मिडिया घेवपाचें कारण आमकां सीएम सरान सांगलेलें आसा कितें बाबा आमी रेडी आसा, ओके, तुमी सपोर्ट करा. तुमचें कितें तुमचें हें आसा पळय, कितें म्हणटा तें, कितें म्हणटा, वैयक्तीक कितें आसा तुमकां उलोवपाक जाय तें तुमी उलया म्हणपाक लागले आनी कितें सांगा म्हणपाक लागले. पूण आमकां फूल सपोर्ट गोवा गव्हर्मेंटाचो आसा.
तो ग्रूप आहा, दुसरो ग्रूप तुमच्या गाडी खबर आहा.
हय,
आतां तो परत तुमकां त्रास करता, तुमी कितें करतले?
ना सर, ते.
परत ते गोवा गव्हर्मेंटाचेर आसा न्हू, आमकां तेणी फूल सपोर्ट दिलेलोच आसा तेंच्यांनी. आतां आमी पळय आमी अजून पर्यंत कोणाचेर हात घेयना
आमी लॉ अँड ऑर्डर हातीन घेयना, आमी कोणाक कांय करिना, आमी कोणाचेर हात उखलूंक वचना. आमचे जर कितें प्रस्ताव हाडलो, तेंच्यांनी कितें हाडलो जाल्यार आमी तेंचेर सगळे police कंप्लेन करता. आयज मेरेन कितले केल्ले आहा केसी आमी.
आनी खंयच्याच अजून पर्यंत गोवा मायल्सच्या ड्रायव्हर कोणाचेर हात उबारूंक ना पळोवपाक गेले जाल्यार. आनी केसीक कांयच ना, कितें लॉ अँड ऑर्डरचो तो एक्शन जातलोच.
आमकां लॉ अँड तर लॉ ऑर्डराचे तर्फे वयचें पडटलें. आमी काय आमी स्वता तांकां मारूं शकना, आमी तें करूंक वचचे ना केन्ना. आनी आयज मेरेन अशें जावंक ना गोवा म्हणल्यार ड्रायव्हरान खंयच्या ड्रायव्हराक मारलो म्हणून.
ओके, आनी आयज एक जो अंजुना विशय जाला पळय, तो एरेस्ट जाला पळय, तो कितें विशय तो?
तो अजून पर्यंत आमकां काय कळोंक ना तेजेर, आमकां काय खबर ना, आमकां उलोवंक शकना, अजून आमकां कळोंक ना तें.
तो गोवा मायल्साचो ड्रायव्हर न्हू?
हय, ना तें खबर ना आमकां, गोवा मायल्सा ड्रायव्हर काय खबर ना, फक्त आमचे मिडिया थ्रू आयकिल्लें गोवा मायल्स म्हणून. आमकां अजून एक्चुअली फॅक्ट खबर ना कितें
आमकां खबर ना.
आमकां खबर कित्याक आमी हांगा येयलेले, आमकां काय खबर ना तेजेर.
तुमचो एप बेस्ड सर्विसान जाल्यार ते म्हणटा की तुमचो मोपा एअरपोर्टाचेर कावंटर आसचो ना म्हणून, हाचेर तुमचो रिप्लाय कितें?
पळय मोपा एअरपोर्टार जेन्ना म्हणटा पळय गोवा मायल्स कावंटर आसपाचो ना म्हणून, जेन्ना मोपा एअरपोर्ट आमचो जाल्लेलो, तेंचो कन्सर्न MLA आसलेलो, कन्सर्न गव्हर्मेंट आसलो, तेन्ना कोणी कितें ऑब्जेक्शन हाडूंक ना. एक वराच चल्लो. आतां कित्याक? आतां कित्याक दोन तीन ग्रूप जाल्लेले, ते फुटाफूट जाल्लेले आसा. तितून आमी कांय करूंक शकना. आमी कायदेशीर बाबा आमकां गोवा गव्हर्मेंटान दिला ते एज पर आमी चलयता. आतां तेंची फुटाफूट जाल्यार आमी कितें करपाचें? आतां मेंबर तांकां सपोर्ट करता काय आमकां सपोर्ट करता, तुमकां फूल कळ्ळेलें आसा कितें ते MLA कितें करता.
Thank you.